नमस्कार, मी Suraj Chavan, ओरिजिनल बारामतीकर. तुम्हाला तर माहिती आहे Guligat धोका म्हणजे कोण, Suraj Chavan.
मी भाग्यश्री पांडव,
लक्ष्मण कांबळे,
मनोज गुळवे,
दीक्षा गायकवाड,
किरण मोरे.
आम्ही घेऊन येत आहोत Kartik Film Entertainment या चॅनलवरती एक नवी कोरी धम्माल अशी वेब सिरीज. तिचं नाव आहे Guligat
सूरज
Suraj आपली एफसीली एक नंबर आहे, Guligat Suraj Chavan.
Suraj Chavan.
बघायचं विसरू नका. तुम्ही बघितले तर असं पोटात हसून हसून मारतान, खाल्लाच होतान, पण मी तुम्हाला खाल्लाच होऊन देणार नाही. एवढी माझी विनंती. Guligat शब्द हे माझा लय बेकार आहे. ठोकला तर ठोकतोच, नाही बसला तर नाही बसत, चुकून बसला तर डायरेक्ट कपालावरच बसतो, नाका बुक्कीत टिंगूला आणतो, असला बेकाला आहे आपण.
तरी आपण पाहायला विसरू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असाच सपोर्ट करत राहा.
आणि तुमच्या पोटाला काय झालं तर आपल्याकडे डॉक्टर मनेच मनेच आमचा मने ते लगेच नीट करतो, Bookit टिंगून आणतो पोटा.
Guligat.
<laughs> पप्पा थांबा एकच मिनिट.
लाईक करा.
हे माणूस असला नीच घाण पातळी चा पलात बनवून सोलणार नाही मी याला. आता काय केलंय माहिती का? थांबा एक मिनिट थांबा. ह्याने काय केलं माहिती का? माझ्या दोन बायका, तीन बायका होत्या, त्याच्यातली मला एकच होती, ती बी नेली, तिन्ही नेल्यात, पण आज गाडी मी नेली. असला माणूस मी आज आयुष्यात बघितला नाही. आता मी त्याला काय बनवले, पप्पा. माझं देव माणूस आहे ती पप्पा.
याच पद्धतीने Suraj Chavan हे तुमच्यासाठी मजेदार असे ऍक्ट घेऊन आले, तर तुम्ही प्लीज आम्हाला असाच सपोर्ट करा आणि धन्यवाद सर्वांना पहिल्यांदा.
किलन बोलाव, चल बोलाव आमचं भीमा चल.
आणि सर तुम्हाला बोलायचं असेल तर प्लीज बोला.
अशीच कॉमेडी अशी आहे की तुमचं तुम्ही पोट धरून हसाल आणि दवाखान्यात बी जावं लागेल तुम्हाला. अशीच मनोजची आणि लक्ष्मण दादाची पण अशीच कॉमेडी आहे, भरपूर धमाल आहे. आणि सूरज भाऊने आम्हाला खरोखर प्रोत्साहन दिलं, असं दिलं की कुठं आम्ही विसरू शकत नाहीये.
नाही आमचं किरण भाऊ आहे ना, माल खायला कधी खंबीर आहेत, त्यांना किती लागू द्या. मी त्यांच्या पोटा बुक्के टाकले तरी काय झालं नाही, त्यांचं कपाल आणलंय खाऊन तरी काय झालं नाही, मण्याच्या नाकात निलक्त काढलंय तरी भाऊ नाही कू नाही काहीच केलं नाही. असली जान लागतात भाऊ, आपले जिगले जान आहे शान आहे, आपलं सामान आहे ती.
आणि पप्पाचं नाक नाही फोडलं का? पप्पाचं नाक नाही फोडलं का?
पप्पा कधी हो
जॅक्या मारतो, जॅक्या, हा फक्त जॅक्या मारतो.
जाक्या मारतो ते Guligat जाक्या मारतो.
<laughs> बोला की तुम्ही बी काहीतरी.
बोला बोला.
तर नक्की बघा, सर्वांना आवडेल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि ऐका, घंटा दाबायला विसरू नका. हां,
कसं
Guligat.
Guligat.
टेंगुळ.
यस क्यू आर क्यू झडक्यू या दोघींना Bookit Tengul आणीन. काय करतात माहिती का? माझ्याकडे येतात पण हेव नावला बघतात, कधी तेव म्हणतात तेव म्हणे लगेच मला सोडून जातात. असं कसं असतं का? पोली पोलींच्या प्रेम करत असली तर मी फाशी देऊ का? खरं तुम्ही म्हणत असताना तशी फाशी देईन, पण अशा मुली मला भेटाव नाही आयुष्यात.
Guligat धोका दिला पोरीने आमच्या सूरज भाऊला, पण सूरज भाऊनी काही त्याचे खचला नाही, असाच Bookit टेंगुळून आणलेला. अशा तऱ्हेने आमचं नाक फोडलं तरी बी आम्ही Guligat संघटी संघटी. असाच सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा.
असंच कॉमेडी आहे, ऍक्शन आहे, ड्रामा आहे, धमाल आहे,
दीक्षा बोल.
खूप एन्जॉय करताल तुम्ही आणि असा सपोर्ट करत राहा आम्हाला.
खूप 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 मजा आहे.
आणि सर्वांनी खूप छान कॅरेक्टर आहे त्याच्यामध्ये, तुम्ही हसून हसून अक्षरशः पोट दुखेल तुमचं.
ए हटा हटा, सावन की घटा निघायचं बघा.
सावन की घटा.
चला दोघे आता, मी आणि माझा पप्पा.
Guligat.
पप्पांच्या आत खांद्या बसणार नाही मी आता.
हे देवा, आम्हाला मारणार आहे आता.
नाही तर कला बसलो होत. चला पप्पा इथे.
खांदेव.
अरे ए, तुझ्या आता. अरे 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 अरे.
शेवटपर्यंत मोकळ घेत राहा सूरज भाऊ.
तुम्ही म्हणताय ती कलून दाखवलं.
पाहिलं पाहिलं आम्ही कशा पद्धतीने शूटिंग केलं असेल. वैतागलो आम्ही अक्षरशः वैतागलो, पण एन्जॉय केला, एन्जॉय केला.
आयो!
आमचे हाल झाले आणि बघताय हाल होत आहेत अजून पण.
तुम्हाला सांगू, मला पोलागत मानलंय, इतका बाली माणूस आहे ह्यो. लय बाली कॉमेडी सांगायलाच नको. बँडीज.